मराठी सिरियलमधील मुख्य अभिनेत्रींचे खरे नवरे. आई कुठे काय करते मालिकेतील अभिनेत्री अरुंधती हिचे रिअल हजबंड प्रमोद प्रभुळकर. प्रेमाची गोष्ट मालिकेतील अभिनेत्री मुक्ता हिचे रिअल एक्स हजबंड शशांक केतकर. ठरलं तर मग मालिकेतील अभिनेत्री सायली हिचे रिअल हजबंड प्रसाद लिमये. शुभविवाह मालिकेतील अभिनेत्री भूमी हिचे रिअल हजबंड आशय गोखले. कुणा राजाची तू ग राणी मालिकेतील अभिनेत्री गुंजा हिचे रिअल हजबंड गौरव माळणकर. मन धागा धागा जोडते नवा मालिकेतील अभिनेत्री आनंदी हिचे रिअल हजबंड अक्षय घरत. तुला शिकवीन चांगलाच धडा मालिकेतील अभिनेत्री अक्षरा हिचे रिअल हजबंड विराजस कुलकर्णी. लग्नाची बेडी मालिकेतील अभिनेत्री इंदू हिचे रिअल हजबंड गौरव बुरसे. तू चाल पुढं मालिकेतील अभिनेत्री अश्विनी हिचे रिअल हजबंड अंकुश चौधरी. अक्षरा देवधर हिचे रिअल हजबंड हार्दिक जोशी.